नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी बेसनपीठ आणि सोडा न वापरताही कुरकुरीत असे मेथीचे पकोडे बनवणार आहे, जे अतिशय पौष्टिक आहे. मार्केटमध्ये जसे हातगाडीवर कुरकुरीत पकोडे भेटतात आणि त्यांची अतिशय खमंग अशी चव असते, त्याप्रमाणे हे पकोडे बनतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक ते दीड वाटी मेथीचे पाने घेतलेली आहे. छान धुवून स्वच्छ करून निथळून घेतलेले आहे. आता मी मेथीची पाने बारीक चिरून घेते. मेथीची पाने बारीक चिरल्यामुळे पकोडे छान दिसतात आणि पकोडे खाताना मेथीचे पाने प्रत्येक घासात येतात. एखादं मेथीचं पान जर जाड असेल तर ते व्यवस्थित तळलं जातं, म्हणून आपल्याला बारीक मेथीची पाने कापून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मी सर्व पाने कापून घेणार आहे. इथे माझी सर्व मेथीची पाने कापून झालेली आहे. आता मी पकोड्यांसाठी बॅटर तयार करून घेते. इथे मी बेसन पिठाऐवजी मूगडाळीचा वापर करते. दोन वाट्या मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळीमुळे छान पौष्टिक पकोडे होतात. दहा ते पंधरा मिनिट मी भिजवत ठेवली होती, त्यामुळे मूगडाळ छान फुललेली आहे. आता मी ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेते. पण त्याआधी मूगडाळ भांड्यात घातल्यावर त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घालून घेते. मी इथं कमी तिखट करणार आहे, म्हणून मी चारच हिरव्यांचा वापर करणार आहे. जर तुम्हाला जास्त तिखट करायचं असेल तर तुम्ही जास्तही मिरच्या घेऊ शकता. तीन लसूण पाकळ्या घेते. अर्धा इंच अद्रक घालून घेते. अर्धा चमचा जिरे घालून घेते. आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. जास्त बारीक पेस्टही नाही करायची, किंचित थोडंसं भसरट ठेवायचं, म्हणजे पकोडे छान कुरकुरीत होतात. हे बघा, इथे मी मूगडाळ वाटून घेतलेली आहे. छान भसरट झालेली आहे. जास्तही भसरट करायची नाही, किंचित भसरट लागली पाहिजे. हे बघा, हाताला माझ्या छान भसरट लागते. आता मी एका वाटीमध्ये डाळीचं बॅटर काढून घेते. डाळीच्या बॅटरमध्ये पाणी घालायचं नाही. मी वाटतानाही पाण्याचा वापर केला नव्हता आणि आताही पाणी घालणार नाही. एवढं घट्ट बॅटर पुरेसं आहे पकोड्यांसाठी. आता मी त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घालून घेते. अर्धा छोटा चमचा ओवा हातावर घेऊन क्रश करून घेते आणि त्यामध्ये घालते. ओव्यामुळे छान पकोड्यांना वास येतो. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेते.
आणि आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. आता मी मेथीची पाने जी चिरून घेतलेली आहे ती घालून घेते बॅटरमध्ये आणि सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी अर्धा चमचा हळद घालून घेते आणि एकदा एकत्र करून घेते. छान हाताच्या साहाय्याने सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं, त्यामुळे पीठ हलकं होतं आणि पकोडे छान कुरकुरीत होतात. आता दहा ते पंधरा मिनिट रेस्ट करायला ठेवते. इथे रेस्ट करून झालेला आहे. मी आता पकोडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता मी एक एक पकोडे तेलामध्ये सोडून घेते. गॅसची आच लो ठेवायची, त्यामुळे पकोडे आतून छान तळून निघतात. आणि गॅसची आच हाय ठेवली की पकोड्यांचा रंग वरून लगेचच गोल्डन होतो आणि आपल्याला असं वाटतं की पकोडे झाले, पण खरं तर पकोडे आतून कच्चे असतात आणि त्यामुळे पकोडे लुसलुशीत आणि नरम होतात. मग ते पकोडे खायला चांगले लागत नाही. मी पकोडे असे आलटून पालटून मंद आचेवर छान तळून घ्यायचे आहे, जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत. हे बघा, छान पकोड्यांना रंग आलेला आहे. मी जी पद्धत सांगितलेली आहे त्या पद्धतीने घरी पकोडे करून बघा. जे मार्केटमध्ये भेटतात गरमागरम पकोडे, त्याप्रमाणे ह्या पकोड्यांची चव लागते. हे पकोडे मोस्टली पुदिन्याच्या चटणीसोबत अतिशय छान लागतात. पावसाळ्यात गरमागरम पकोडे आणि गरमागरम चहा, तो टाईम म्हणजे स्वतःसाठी अप्रतिम टाईम. हे बघा, सगळे पकोडे छान तळून घेतलेले आहे. आता मी बाहेर काढून घेते. मेथी पकोड्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा. आता मी पकोड्यांची दुसरी बॅच सोडून घेते तेलामध्ये. दोन वाटी मूग डाळीमध्ये भरपूर पकोडे तयार होतात. जी पद्धत मी पकोडे तळण्यासाठी सांगितलेली आहे त्याच पद्धतीने मी सगळे पकोडे व्यवस्थित आणि छान कुरकुरीत तळून घेणार आहे. हे बघा, इथे पकोड्यांचा कलर छान चेंज झालेला आहे. आता मी पकोडे बाहेर काढून घेते आणि सर्व करते हिरव्या चटणीसोबत.
आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन रेसिपीची व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला मग पुढच्या नवीन रेसिपीला भेटू. कुरकुरीत मेथीचे पकोडे खा आणि मस्त राहा.